छत्रपती शिवाजी महाराज की जय महाराष्ट्राचं आराध्यपती शिवाजी छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करणाऱ्या सरकारचा भिखा असो करा गोंधळा गोकुळ गो गो सोबत गोकुल गोकुळ गोकुल खरं तर महाराष्ट्रात अनेक मोठमोठे प्रश्न आहेत बेरोजगारीसारखा प्रश्न आहे विकासाचा प्रश्न आहे महाराष्ट्रातले उद्योगधंदे गुजरातला गेले तो प्रश्न आहे अनेक प्रश्न प्रलंबित आहेत की महाराष्ट्रातले आपण पिछे होत चाललेले आहे तिकडे गुणाचं लक्ष नाही आहे परंतु नामदार सुधीर मनगुटीन हे वाघ खोटे घेऊन फसवे महाराजांचा अपमान करतायत महाराष्ट्राचा अपमान करतायत हा भाजपचा एक नवीन फंडा नाही हा जुनाच फंडा वर्षानुवर्ष सुरू आहे की लोकांना फसवायचं लक्ष विचलित करायचं आणि निवडणुकीसमोर जायचं परंतु मनगोटी साहेब तुम्ही एक लक्षात ठेवा ह्या फसवेगिरीला तुम्ही तुमच्या मतदारसंघात पडलेलात तुम्ही हारलेलात भाजपने हे आता आपले धंदे बंद करावेत लोकांना फसवता न फसवता विकासवर हो बोला बेरोजगारी बोला लोकांना काही गरिबी हटवण्यासंदर्भ बोला त्यावर काय न बोलता वेगवेगळ्या मार्गाने लक्ष विचलित करण्याचं जे काम चाललेलं आहे तेव्हा नाही महाराष्ट्र फसणार नाही तुम्हाला महाराष्ट्र विधानसभेला शंभर टक्के तुम्हाला तुम्हाला घरी बसवले राहणार नाही हे असले धंदे बंद करा शिवरायांचा अपमान नाही सांग करणार आम्ही आणि जर तुम्ही चुकून जर कोल्हापूरात वाघ नक्के खोटी वाघ नके आणण्याचा प्रयत्न केलात तर तुमचा आमचा मोठा संघर्ष होईल हे बाकी सगळ्या भाजप सरकारने लक्षात ठेवलं पाहिजे होय मान्य आहे भाज छत्रपती शिवाजी महाराजांचा मान सन्मान राहायला पाहिजे त्यांच्या साहित्य मान सन्मान राहायला पाहिजे पण खोटं अजिबात चालणार भाजपने लक्षात ठेवलं पाहिजे